सात गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी काटा कीर लढत पाहायला मिळणाऱ्या गाड्या सुटल्या. 14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी चार गाड्या पळतोय. चार गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे अर्जुन आहे, अलीकडे तेज आहे, पलीकडे कॉकटेल आहे, अलीकडे पक्ष आहे. दोघात लढत लढत लढत
लढत लढत लढत झाले. काटा खेर.
पक्ष आणि तेजा होता, पलीकडे कॉकटेल आणि अर्जुन होत. दोघात काठा कीर लढत.
गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14 मध्ये खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी स्वरा सुनील मोरे, सरकार ग्रुप पेडगाव ही गाडी झाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले, ज्या नावाला यश आलं. डावीला पाला ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल दादा सरकार शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी व्हाईट गोल्ड आदत किंग पक्षा पाला आणि त्याच्या तुला उजला पाला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकर यांचा या ठिकाणी.